ट्रॅक्टर इथं पडला गेला. उद्या एखादं जर मेलं असतं दुसरं तर काय करायचं? इतकं चिपकून जर रोडला कडेला तर साईडपट्टी भरल्यामुळं तर असं असं ट्रॅक्टर पलटी झाला.
जीवघेणे खड्डे, टेलिफोन कंपनीच्या बेपर्वाईमुळे ऊसाने भरलेली ट्रॉली पलटी, शेतकऱ्याचं मोठं नुकसान. वैराग माढा रोडवरील प्रवाशांचा जीव धोक्यात, नागरिकांची रस्ता त्वरित दुरुस्त करण्याची मागणी. टेलिफोन कंपनीने वायर नेण्यासाठी रस्त्याच्या कडेला उकरलेले खड्डे आणि रस्त्याची दयनीय अवस्था यामुळे वैराग माढा रोडवर मोठा अपघात होता होता टळला आहे. साकत येथील रहिवाशी मयूर शिंदे हे हळदुगे येथून इंडियन शुगर कारखान्याकडे ऊस घेऊन जात असताना विद्यामंदिर कन्या प्रशालेसमोर दुसऱ्या वाहनाला साईड देताना ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे चाक टेलिफोन लाईनसाठी खोदलेल्या जीवघेण्या खड्ड्यात अडकले. त्यामुळे ऊसाने भरलेली ट्रॉली रस्त्याच्या कडेला पलटी झाली. ही घटना आज बुधवारच्या बाजारच्या दिवशी सायंकाळी 7:30 वाजता घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु हळदुगे येथील शेतकरी राहुल जगताप यांचा ऊस रस्त्यावर पडल्याने त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. वैराग ते माढा या महत्त्वाच्या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या मार्गावर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. आधीच दुष्काळाने होरपळलेल्या शेतकऱ्याला सरकारी व्यवस्थेच्या या बेपर्वाईचा मोठा फटका बसला आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा आणि टेलिफोन लाईन नेण्यासाठी रस्त्याच्या साईड पट्टीवर उकरलेले खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी केली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे होणाऱ्या या अपघातांना जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
माझे नाव मयूर शिंदे, साकत. हळदीगावहून माढा रोड इंडियन कारखान्याला जात असताना टेलिफोनचे जे खड्डे आहेत रस्त्याकडे काढलेले आहेत त्यांनी, ते रस्त्याला चिटकूनच असल्यामुळे दुसऱ्या वाहन ओव्हरटेक करताना आमचा टेलर खाली पडलेला आहे. तर त्याची काय जीवितहानी झाली असती तर ते खूप अवघड झालं असतं. त्यामुळे खड्ड्यात त्यांनी लक्ष देऊन ते लवकरात लवकर करून घ्या. माढा रोडला पूर्णपणे एका साईडने ते खड्डेच आहेत सगळे, ते त्यांनी दुरुस्त करून घ्यावे.
हे किती दिवसापासून टेलिफोनची लाईन अशीच खोदलेली आहे?
व्यवस्थित न बुजवल्यामुळं आज विद्यामंदिर शॉपिंग सेंटर पीसी आज मोठा अनर्थ टळलेला असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवेशाचे जीव धोक्यात घेऊन वैराग माढा रोडवरून घराकडे जावं लागतंय. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं तत्परतेने काळजी घ्यावी.